नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक उलाढालीसाठी आदर्श असं किमान एक रेल्वे स्थानक प्रत्येक राज्यात पुनर्विकसित करण्याची पंतप्रधानांची सूचना. जेएनयू प्रकरणासंदर्भात राहुल गांधींवर देशद्रोहाचा खटला दाखल करायला अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मान्यता. शेती संदर्भात 13 देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मेक इन इंडिया सप्ताहात राज्यात सुमारे 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणार नितीन गडकरी. राज्याला आयात निर्यातीचं केंद्र बनवणाऱ्या नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्यातल्या जलव्यवस्थापनाच्या प्रयत्नांना राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि मध्य रेल्वेच्या आसनगाव आणि वाशिंद रेल्वे स्थानकादरम्यान रुळावर झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. प्रत्येक राज्यात किमान एक रेल्वे स्थानक आर्थिक उलाढालीसाठी आदर्श ठरेल अशा प्रकारे पुनर्विकसित करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. क्रियाशील सुशासन आणि सत्वर अंमलबजावणी या मंचाच्या 10व्या बैठकीत आज ते दिल्लीत बोलत होते. या बैठकीत पायाभूत सेवा सुविधांच्या क्षेत्रात झालेल्या प्रगतीचा त्यांनी आढावा घेतला. नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात विद्यार्थ्यांकडून देण्यात आलेल्या देशविरोधी घोषणांचं समर्थन केल्यानं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आता चांगलेच अडचणीत आले आहेत. याबाबत त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करायला अलाहाबाद उच्च न्यायालयानं आज मान्यता दिली. या प्रकरणी न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान देशविरोधी घोषणा दिल्याबद्दल अटकेत असलेल्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याला आज 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आज पटियाला हाऊसमध्ये त्याला हजर करण्यात आलं तेव्हा पत्रकार, विद्यार्थी आणि शिक्षकांना झालेल्या मारहाणीचा सर्वोच्च न्यायालयानं निषेध केला. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत याची काळजी घ्यावी असे निर्देशही न्यायालयानं दिले. प्रसारमाध्यमांना कुठेही जाऊन वार्तांकन करण्याचं स्वातंत्र्य आहे. न्यायालय परिसरात झालेल्या मारहाणीचं कोणत्याही परिस्थितीत समर्थन करता येणार नाही असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी ट्विटरवरून जाहीर केलं आहे.
दरम्यान आज हैदराबाद, नागपूर आणि दिल्लीत JNU आंदोलनाविरोधात निदर्शनं करण्यात आली. तसंच उद्या अखिल विद्यार्थी परिषदेनं भारत बचाव अभियान राबवण्याचं ठरवलं आहे. शेतीविषयक 13 देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शेतीबरोबरच इतर अनेक क्षेत्रातही सामंजस्य करार करण्यात आले आहेत. Israel, Syria, Netherlands, Nepal, Cyprus, Bangladesh, Cambodia, Tanzania, Suriname, Zambia, Bhutan, Chile आणि मॉरिशस या देशांशी हे करार झाले आहेत. पारंपरिक औषध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य संघटना आणि आयुष मंत्रालय यांच्यात होणाऱ्या कराराला देखील केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. देशात 6 नवे रेल्वेमार्ग उभारायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. महत्वाकांक्षी मेक इन इंडिया सप्ताहात राज्यात जवळपास 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत पत्रकारांशी ते बोलत होते. आज राज्य सरकारनं जवळपास 1,60,000 कोटी रुपयांच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्याचं त्यांनी सांगितलं. या उपक्रमाच्या माध्यमातून सरकारला सुमारे 75,000 कोटी रुपयांचा महसूल मिळेल असंही ते म्हणाले. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची सरकारची भूमिका आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. मेक इन इंडिया सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर रस्ते क्षेत्राचं पुनरुज्जीवन आणि सक्षमीकरण या विषयावर मुंबईत आयोजित चर्चासत्रात ते आज बोलत होते. जगभरात जलवाहतूक ही सर्वार्थानं फायदेशीर मानली जाते, म्हणूनच बंदर क्षेत्रात 80,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. वाहन उद्योग क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान विकासाकरता आपण तंत्रज्ञान विकास निधीवर भर देत असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. मेक इन इंडिया सप्ताहांतर्गत भारताला स्वयंचलित वाहन आणि सुट्या भागांची जागतिक बाजारपेठ बनवणं या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते आज बोलत होते. देशात अत्याधुनिक तंत्रज्ञान, इंजिन आणि वाहनांचे सुटे भाग यांची आतापर्यंत आयात होत होती, मात्र या निधीमुळे हे चित्र बदलेल असा विश्वास गीते यांनी व्यक्त केला. राज्याला लाभलेल्या 720 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लक्षात घेऊन नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. जलवाहतूक आणि जहाज बांधणी व्यवसाय विकसित करून राज्याला आयात निर्यातीचं महत्वाचं केंद्र म्हणून नावारूपाला आणण्याकरता हा निर्णय घेण्यात आला. योग आणि निसर्गोपचार विधेयक 2016च्या मसुद्याला देखील राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात दोन्ही सभागृहात हे विधेयक मांडण्यात येईल. योग आणि निसर्गोपचार यांच्या विकासासाठी अधिक संधी निर्माण करण्यासह त्यांचं अध्यापन आणि व्यवसाय व्यवस्थापन यांच्या सुसूत्र विनियमनाकरता हे विधेयक मांडलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीच्या प्रवास भाड्यात विविध सामाजिक घटकांना दिलेल्या सवलत मूल्याची प्रतिपूर्ती परिवहन विभागामार्फत करायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या योजनांवरचा वार्षिक खर्च जवळपास 1500 कोटी रुपये आहे.
राज्यात जलसंधारण आणि जलव्यवस्थापन यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या कुठल्याही संस्थेला राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिलं. राज्याच्या जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे आणि अभिनेते आमिर खान यांच्यासोबत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जलयुक्त शिवार या राज्य सरकारच्या अभिनव मोहिमेमुळे जलस्थितीबाबत लक्षणीय फरक पडला असून दुष्काळ निवारणाच्या कामांनी वेग घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्याकरता सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची गरज असल्याचं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. राज्यातलं पाणी संकट लक्षात घेऊनच ते निवारण्यासाठी पाणी फाउंडेशन ही संस्था स्थापन केल्याचं आमिर खाननं सांगितलं. सरकारच्या योजना जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं काम आमची संस्था करेल, असंही त्यानं सांगितलं. अभिनेते आणि चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांच्या माई आणि मिक्टा कल्चरटेनमेंट या संस्थेतर्फे दिल्या जाणाऱ्या प्राईड ऑफ महाराष्ट्र या पुरस्कारासाठी यंदा बिहार आणि त्रिपुराचे माजी राज्यपाल डॉ. DY Patil यांची निवड झाली. आज मुंबईत राजभवन इथं राज्यपाल डॉ. चे विद्यासागर राव यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. अलीकडच्या काळात बनलेले अनेक मराठी चित्रपट पाहिल्याचं राज्यपालांनी यावेळी सांगितलं. शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्यासारखे युगप्रवर्तक समाजपुरुष विशिष्ट जातीपुरते मर्यादित नाहीत तर साऱ्या समाजाचे आहेत, असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज सांगितलं. या महापुरुषांकडे व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तरच सामाजिक विकास शक्य आहे, असं ते म्हणाले. दापोली तालुक्यातल्या वाणंद इथं रमाई स्मारकाला भेट दिल्यानंतर ते उपस्थितांशी बोलत होते. वाणंद इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रस्तावित स्मारकासाठी राज्य शासन निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. याप्रसंगी आमदार भाई गिरकर, रत्नागिरीचे माजी आमदार बाळ माने आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबईत वांद्रे वरळी सागरी सेतूचा उपयोग करणाऱ्या वाहन चालकांसाठी MSRDC आणि एका कंपनीतर्फे सुरू करण्यात आलेल्या ETC टॅगचं उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झालं. या नव्या पद्धतीमुळे टोल नाक्यावर टोल जमा करण्यात पारदर्शकता येईल आणि लोकांचा वेळही वाचेल, असं सांगून शिंदे म्हणाले की या सुविधेमुळे एका मिनिटाला 30 गाड्या मार्गस्थ होऊ शकतात, म्हणूनच सगळ्यांनीच या प्रणालीचा वापर करावा, असं आवाहन त्यांनी केलं. मध्य रेल्वेच्या आसनगाव वाशिंद स्थानकादरम्यान रुळावर झाड कोसळल्यानं वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. आज दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली. मात्र मध्य रेल्वेच्या प्रशासनानं तात्काळ केलेल्या उपाययोजनांनंतर अप मार्गावरची एक लाईन सुरू झाली असून डाऊन मार्गावरची वाहतूक केवळ छत्रपती शिवाजी टर्मिनस ते टिटवाळा या मार्गावर सुरू असून त्यापुढे ठप्प आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे.
भाषा हे संपर्काप्रमाणेच सांस्कृतिक समन्वयाचंही महत्त्वाचं माध्यम, हे ध्यानात ठेवूनच इस्रायलच्या तेल अवीव विद्यापीठात मराठी शिकवण्यासंबंधीच्या सामंजस्य करारावर नुकतंच शिक्कामोर्तब झालं. राज्य शासन, मुंबई विद्यापीठ तसंच राज्य मराठी विकास यांनी एकत्र येऊन हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. देशाबाहेर मराठीच्या प्रसाराचा हा पहिलाच प्रयत्न आहे. असा उपक्रम विविध देशांमध्ये राबवावा अशी भावना भाषाप्रेमींकडून व्यक्त होतीये. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी मराठी अभ्यास केंद्राचे प्रमुख डॉक्टर दीपक पवार आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आत्ताच तेल अवीव विद्यापीठाशी हा मराठी शिकवण्यासंबंधीचा सामंजस्य करार झालाय आणि मला वाटतं याच वर्षी जूनपासून तो अभ्यासक्रम सुरूही होणार आहे.
सुरू होणार.
तर ह्या मराठीच्या प्रसारासाठी ह्या उपक्रमाचं काय महत्व आहे असं सांगा.
मुळामध्ये शालेय शिक्षण विभाग किंवा मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि मुंबई विद्यापीठ या तिघांनी एकत्र येऊन या प्रकारचा उपक्रम तेल अवीव विद्यापीठामध्ये करायचं ठरवलं. याबद्दल या तीनही संबंधित यंत्रणांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि हे सगळं घडवून आणणारा जो अनय जोगळेकर नावाचा त्यांचा कार्यकर्ता आहे त्याचंही अभिनंदन केलं पाहिजे, कारण अशा पद्धतीनं एखाद्या परक्या देशामध्ये मराठी शिकवण्याची व्यवस्था करणं हा एक चांगला पायंडा या निमित्ताने पडतो आहे. मुंबई विद्यापीठानं देखील या बाबतीमध्ये घेतलेला पुढाकार मला महत्त्वाचा वाटतो आणि अशा पद्धतीनं जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठी शिकवली जाणं, लोकांच्यापर्यंत पोचणं, म्हणजे तिथे असणाऱ्या मराठी माणसांपर्यंत पोचणं आणि अन्य भाषिकांच्यापर्यंत पोचणं, या दोनही गोष्टी या उपक्रमामधनं होऊ शकतील असं मला
बरोबर. मग अशा प्रकारचे हे जे उपक्रम आहेत ते अन्य देशांमध्येही सुरू करता येतील का?
वाटतं. जगभरामध्ये जिथे जिथे मराठी माणसं आहेत किंवा जिथे जिथे अमराठी माणसांना मराठी शिकण्याची उत्सुकता आहे किंवा तशा प्रकारची उत्सुकता आपण निर्माण करू शकतो आहोत, अशा सर्व देशांमध्ये हे करता येईल. किंबहुना राज्य मराठी विकास संस्थेच्या घटनेमध्ये अशी तरतूद आहे की बृहन महाराष्ट्रात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर भारतामध्ये राहणाऱ्या सर्व मराठी लोकांसाठी आणि जगभरात राहणाऱ्या सर्व मराठी लोकांसाठी मराठी शिकण्याची सोय राज्य मराठी विकास संस्थेनं करून दिली पाहिजे, अशी 91 सालच्या 93 सालच्या या संस्थेच्या घटनेत तरतूद आहे. उशिरा का होईना सरकारनं या बाबतीतलं पाऊल उचललेलं आहे. तर जगभरातल्या इतर अनेक देशांमध्ये मराठी शिकवता येईल का यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि प्रत्येक ठिकाणी काही माणसं तिथे जाऊन शिकवू शकतील अशी परिस्थिती नाही. त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही पद्धतीचे प्रयत्न करत राहिलं पाहिजे. माझ्या समजुतीप्रमाणे मुंबई विद्यापीठाचा यातला जो सहभाग आहे, दोन एक वर्षांपासून मुंबई विद्यापीठाच्या जर्मन विभागाच्या पुढाकाराने अन्य भाषकांना मराठी शिकवण्याचा आणि तेही संवादात्मक पद्धतीने मराठी शिकवण्याचा एक उपक्रम सुरू झालेला आहे. या उपक्रमाची जर मदत या सगळ्या प्रक्रियेमध्ये घेतली गेली तर मला असं वाटतं की मराठी शिकवणं अधिक आनंददायक होऊ शकेल.
बरं. आंतरराष्ट्रीय स्तरावर आता हा मराठीच्या प्रसारासाठी घेतलेला चांगला उपक्रम आहे. आता मराठी भाषा दिवसही येतोय, तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला एक विचारेन की राज्यामध्ये मराठीच्या संवर्धनासाठी काय प्रयत्न होतात किंवा काय नवीन उपक्रम राबवले जात आहेत?
राज्यामध्ये मराठीच्या संवर्धनासाठी जे उपक्रम होत आहेत, म्हणजे स्वयंसेवी संस्थांच्या पातळीवर होत असतील, सरकारच्या पातळीवर काही घटना घडत असतील, म्हणजे मराठी भाषा विभागाच्या मार्फत काही पुरस्कार देणं असेल किंवा काही नवीन उपक्रम करणं असेल, पण ज्याला तुम्ही असा डिस्कोर्स बदलणं किंवा संभाषित बदलणं मराठीच्या विकासाचं असं आपण म्हणू, या प्रकारचं संभाषित बदलण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दशकांमध्ये महाराष्ट्रामध्ये झालेला नाही. आणि नवीन सरकारला या भाषा दिनाच्या निमित्ताने मराठी भाषा विकासाचं संभाषित बदलणं आणि ते साहित्य विकासाच्या पलीकडे नेऊन त्याला एक स्थायी यंत्रणेचं रूप देणं ही एक नामी संधी आहे. त्या दृष्टीनं पाहता मराठी भाषा विभागाकडे मराठी भाषा विभागाच्या सक्षमीकरणाचा एक प्रस्ताव मंत्री महोदयांच्या सहीसाठी प्रलंबित आहे. मला असं वाटतं की भाषा दिनाच्या निमित्ताने अशा प्रकारचा एक नवा उपक्रम किंवा अशा प्रकारची एक नवीन यंत्रणा घडवण्याच्या दृष्टीने काहीतरी एक पाऊल उचलणं हे एक महत्त्वाची गोष्ट त्या निमित्तानं ठरू शकेल. आणि सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये भाषेचं काम करणाऱ्या यंत्रणांशी संवाद साधण्याची गरज आहे. म्हणजे साहित्य परिषदा असतील, स्वयंसेवी संस्था असतील, माध्यमं असतील, या सगळ्यांच्या मदतीने जर भाषेच्या विकासाचा प्रयत्न केला गेला तर आज मराठी भाषेच्या संबंधात जी मरगळ तुम्हाला समाजात दिसते ती मरगळ कमी होण्यात मदत होईल.
बरोबर. परदेशात आता जसं ज्या प्रकारे आपण हे सुरू केलेलं आहे उपक्रम, त्याप्रमाणे परराज्यात मात्र तसे काही मराठीच्या संवर्धनासाठी किंवा प्रसारासाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत.
असं आहे की मराठी माणसांची काही मंडळं इतर राज्यांमध्ये आहेत, म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ असं आपण ज्याला म्हणतो. पण ही जी बृहन महाराष्ट्र मंडळ आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली माणसं तिथे जाऊन काही वेळेला राहतात, म्हणजे पर्यटनासाठी गेलेली, किंवा फार कमी माणसं तिथल्या वाचनालयांचा फायदा घेणारी असतील. आता हैदराबादेत मराठी माणसं आहेत, कोलकात्यात मराठी माणसं आहेत, या सगळ्या माणसांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकारच्या मराठी भाषा विभागाची आहे. आणि राज्य मराठी विकास संस्था ही त्यासाठीची योग्य यंत्रणा आहे, कारण ती महाराष्ट्रातली भाषा विकासाची सर्वोच्च यंत्रणा असावी अशी तिच्या घटनेत तरतूद आहे. त्यामुळे जर अशा प्रकारचा प्रयत्न केला गेला की बृहन महाराष्ट्रामध्ये असलेल्या मराठी लोकांसाठी आणि इतर राज्यांमधनं ज्यांना महाराष्ट्रात यावं लागतं काही कारणांनी, अशा अमराठी लोकांसाठी जर मराठी शिकवण्याचा काही उपक्रम आपण हाती घेऊ शकलो, तिथल्या वाचनालयांना आपण मदत करू शकलो, म्हणजे मोबाईल व्हॅनच्या मार्फत असेल किंवा इतर पद्धतीनं असेल, तर मला असं वाटतं की तिथल्या मराठी माणसांना जे तुटले पण जाणवतं ते कमी होऊ शकेल.
बरोबर. मग विद्यापीठ पातळीवर मराठीच्या प्रसारासाठी कोणत्या दिशेनं प्रयत्न होण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
दोन गोष्टी विद्यापीठांना करता येणं शक्य आहे. एक म्हणजे मुंबई विद्यापीठामध्ये डॉक्टर खोले कुलगुरू असताना त्यांनी मुंबई विद्यापीठाची सर्व महाविद्यालये आणि सर्व विभाग यांच्यामध्ये मराठी भाषा आणि वाङ्मय मंडळ, फक्त वाङ्मय मंडळ नव्हे, मराठी भाषा आणि वाङ्मय मंडळ अनिवार्य केलं होतं आणि त्याच्यासाठी योग्य असा निधी कॉलेजेसनी द्यावा अशा प्रकारची अट त्यांनी घातली होती. हे जे परिपत्रक आहे हे महाराष्ट्र सरकारच्या मराठी भाषा विभागानं आणि उच्च तंत्र शिक्षण विभागानं पुढाकार घेऊन या भाषा दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात नेलं पाहिजे, ही एक गोष्ट त्यांना करता येईल. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर प्रकाश परब या भाषा तज्ज्ञाने मराठीच्या नव्या शिक्षणाच्या ज्या संधी आहेत त्यांचा विचार करणारं एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्या आधारे राजेश टोपे उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना त्यांनी सर्व कुलगुरूंना मराठीच्या अभ्यासक्रमांची पुनर्रचना करावी अशा सूचना दिल्या होत्या. आता जे नवीन मंत्री आहेत त्यांनी याचा पाठपुरावा केला तर विद्यापीठांमधल्या मराठीच्या शिक्षणाचं स्वरूप आमूलाग्र बदलण्याची शक्यता आहे.
आणि काय कुठल्या प्रकारचे प्रयत्न, म्हणजे एक तुम्ही आता इतके वर्ष अभ्यास करताय संवर्धनासाठी, तर त्या दृष्टीने काय सुचवू शकाल?
एक असं आहे की मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन ही मराठी समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. म्हणजे मराठी माणसं आपल्या मुलांना मराठी शाळेत पाठवणार नाहीत किंवा प्रशासनामध्ये मराठीतनं काम होणार नाही किंवा विधिमंडळामधले आमचे कायदे इंग्रजीतच बनून त्याचा अनुवाद मराठीमधनं होईल किंवा मराठी भाषाविषयक यंत्रणांना खुराड्यांचीच रूपं राहतील किंवा न्यायालयांमध्ये मराठीकरण 10%च राहील, असं होऊन तुम्ही मराठी भाषा दिन साजरा करत राहिलात तर एका विसंगतीमध्ये आपण जगत राहू.
हं. हं. बरोबर.
ही विसंगती दूर करायची तर सरकारला पैसा, मनुष्यबळ आणि नवा विचार या तीन अंगाने विचार केला पाहिजे. म्हणजे आता मुंबईमध्ये मेक इन इंडिया सप्ताह चालू आहे.
हं. सुरू आहे.
या मेक इन इंडिया सप्ताहासारखाच महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी काहीतरी नवं करणारा, म्हणजे मराठीसाठी काहीतरी नवा विचार मांडणारा आणि भरपूर पैसे ज्याच्यासाठी खर्च होऊ शकतील असा एखादा मराठीचा सप्ताह का होऊ नये, जेणेकरून मराठी भाषेच्या विकासासाठीच्या सगळ्या गोष्टी MMRDAच्या ग्राउंडसारख्या ठिकाणी लोकांच्यापर्यंत येऊ शकतील. असा मराठीचा जोपर्यंत आपण मोठा विचार करत नाही तोपर्यंत आपण पेन्शनरांच्या क्लबच्या पलीकडे जाऊ शकणार नाही.
हं.
हा विचार केला तर मला असं वाटतं की 27 फेब्रुवारी आणि 1 मे करण्यात मजा आहे.
बरोबर. आता हे अशा प्रकारचे हे आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक आदानप्रदानातून जो भाषा प्रसार होतोय त्यासाठी आणखीन काही वेगळे प्रयत्न करता येऊ शकतील तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर?
एक असं आहे की मराठी भाषेच्या बाबतीमध्ये म्हणजे जर्मनी हा देश तुम्ही जर घेतलात तर तुम्हाला जर्मनीत जायचं असेल तर ती भाषा यावीच लागते.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये तुम्ही इथे येणाऱ्या माणसांना मराठी शिकायला लागणार आहे असं म्हटलं की लोक संकुचितपणा, प्रतिगामित्व, मागासलेपण असं म्हणायला लागतं. त्यामुळे महाराष्ट्रात येणाऱ्या माणसांना मराठी शिकावीच लागेल आणि ती आपण प्रेमाने शिकवू. ती काही दरवेळेला तुम्हाला खळलं खट्याक करून शिकवायची गरज नाही, तुम्ही प्रेमाने शिकवायला पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या माणसाला मराठी शिकण्याच्या सोयी उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. आणि मग तो रिक्षावाला असेल किंवा एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचा मॅनेजर असेल, प्रत्येक स्तरावर मराठी शिकणं जोपर्यंत तुम्हाला अनिवार्य वाटत नाही आणि लोकांना संधी तुम्ही उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत तुमच्या भाषेवर लोकांचं प्रेम बसणार नाही. आणि दुसरं म्हणजे जोपर्यंत तुमची भाषा ही विज्ञान तंत्रज्ञानाची भाषा होत नाही, म्हणजे ती संगणकाची होत नाही, इंटरनेटची होत नाही, तोपर्यंत तुमची भाषा वाढणार नाही. म्हणजे आपली भाषा तुकारामाची आणि ज्ञानोबाची आहे याच्यावर जोपर्यंत आपण विसंबून आहोत तोपर्यंत आपण भविष्याचा विचार नाही करू शकणार. आपण पुढचा विचार केला पाहिजे आणि आपली भाषा वेबवर कशी जगेल, ॲपवर कशी जगेल, आयपॅडवर कशी दिसेल, या सगळ्यांचा जर आपण विचार करू शकलो तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने युरोपीय राष्ट्रांनी स्वतःच्या भाषा जगभर नेल्या तसं आपलं तर नावातच महाराष्ट्र आहे, पण दुर्दैवाने ते फक्त नावातच उरलंय.
हं, हं. बरोबर.
तसं न राहता जर मराठीचा विकास झाला तरच ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्र होऊ शकेल.
बरोबर. तुम्ही जे काही मराठी भाषेच्या संवर्धनासाठी उपक्रम राबवत असाल त्यासाठी शुभेच्छा आणि आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. बीड जिल्ह्यातल्या चारा छावण्या पुन्हा सुरू कराव्यात या मागणीसाठी शिवसेनेनं आज आष्टी नांदूर फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर बैलगाड्या आणून सरकारच्या आदेशाचा निषेध केला. यामुळे बीड नगर रस्त्यावरची वाहतूक काही काळ दुसऱ्या मार्गानं वळवण्यात आली. रब्बी हंगामातल्या पिकांमुळे जनावरांना चारा उपलब्ध असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनानं महसूल विभागाला दिला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत चारा छावण्या मे महिन्यापर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील भारतविरोधी घोषणांच्या निषेधार्थ आज पुण्यातील फ्रेंड्स ऑफ बीजेपीतर्फे शनिवार वाड्याजवळ निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनांमध्ये सह्यांची मोहीम आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान आणि देशाच्या प्रतिष्ठेबाबत आम्ही तडजोड करणार नाही, तसंच भारतविरोधी प्रवृत्तींच्या विरोधात समाजानं आवाज उठवण्याची वेळ आली आहे, असं फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या प्रदेश सहसमन्वयक उषा वाजपेयी यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा मुस्लिम समाजाला आरक्षण अशा विविध मागण्यांकरता राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज पुणे विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन अपर आयुक्तांकडे दिलं. रायगड जिल्ह्यातल्या रोहा इथं 11 ते 13 मार्च या कालावधीत राष्ट्रीय स्तरावरची शरीर सौष्ठव स्पर्धा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं अमृत महोत्सवी वर्ष आणि रोहा नगरपालिकेला 150 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 24 राज्यातले शरीर सौष्ठवपटू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. 40 लाख रुपयांचे पुरस्कार विजेत्यांना दिले जातील, तसंच भारत श्रीनं त्यांना गौरवलं जाईल. समर्थ रामदास यांच्या दासबोध या ग्रंथनिर्मितीला आज 362 वर्ष पूर्ण झाली. रामदासांनी सन 1649 मध्ये शिवथरघळ इथं येऊन माघ नवमीच्या दिवशी या ग्रंथाची निर्मिती केली असल्याचं मानलं जातं. यानिमित्त शिवथरघळ इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
रशियातल्या स्मॉलेन्स्क वैद्यकीय विद्यापीठात लागलेल्या आगीत मरण पावलेल्या दोन भारतीय विद्यार्थिनींचं पार्थिव आज विमानानं मुंबईत आणून त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं. करिश्मा भोसले आणि पूजा कल्लूर अशी या मुलींची नावं असून करिश्मा पुण्याची तर पूजा नवी मुंबईतल्या नेरूळ इथली रहिवासी होती. पूजाचं पार्थिव आज संध्याकाळी तिच्या राहत्या घरी आणण्यात आलंय, तर करिश्मा भोसले हिचं पार्थिव पुण्यात आणलं आहे. या दुर्घटनेबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी शोक व्यक्त केला आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज पाऊस पडेल, तर कोकण आणि विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. उद्या सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 21, नागपूर 35 18, पुणे 34 17, औरंगाबाद 34 19, नाशिक 35 17, कोल्हापूर 33 19, रत्नागिरी 32 19, सोलापूर 36 22 आणि अमरावती कमाल 34, किमान 18 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक उलाढालींसाठी आदर्श असं किमान एक रेल्वे स्थानक प्रत्येक राज्यात पुनर्विकसित करण्याची पंतप्रधानांची सूचना. JNU प्रकरणासंदर्भात राहुल गांधींवर देशद्रोहाचा खटला दाखल करायला अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मान्यता. शेतीसंदर्भात 13 देशांशी झालेल्या विविध सामंजस्य करारांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मेक इन इंडिया सप्ताहात राज्यात सुमारे 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. देशातल्या रस्त्यांच्या विकासाकरता या क्षेत्रात अधिकाधिक खासगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणार नितीन गडकरी. राज्याला आयात निर्यातीचं केंद्र बनवणाऱ्या नव्या बंदर धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. राज्यातल्या जलव्यवस्थापनाच्या प्रयत्नांना राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि मध्य रेल्वेच्या आसनगाव वाशिंद रेल्वे स्थानकादरम्यान रुळावर झाड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.